Shree kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भगवद्गीता अध्याय 5 कर्मसन्यास योग भाग पहिला. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, कर्माचा त्याग करावा असे तू सांगतोस आणि पुन्हा कर्माचे अनुष्ठान करावे असेही तू सांगतोस. या दोघांपैकी तुझ्या मताने जे खरोखर श्रेयस्कर असेल ते मला निश्चित सांग. श्रीकृष्ण म्हणाले, कर्माचा त्याग आणि कर्माचे अनुष्ठान ही दोन्ही मोक्षाला कारणीभूत आहेत. पण या दोघांपैकी कर्म त्यागापेक्षा कर्मयोगात सर्वांना सुलभ असल्याने तो श्रेयस्कर आहे. सारासाराचा विचार केला तर हाच सोपा आहे. याने कर्माच्या संन्यासापासून मिळणाऱ्या फलाची प्राप्ती कष्टावाचून होते. एवढ्याकरता मी तुला कर्मसन्यास करणाऱ्यांचे लक्षण सांगेल. मग हे दोन्ही मार्ग एकच आहेत असे तू सहजच जाणशील. हे महाबाहो अर्जुना, जो कोणाचा द्वेष करत नाही व कशाचीही इच्छा करत नाही असा कर्मयोगी नित्य संन्यासीच जाणावा. राग द्वेषादी द्वंद्व रहित असलेला जो बंधापासून अनायासाने मुक्त होतो, झालेल्या गोष्टींची जो आठवण करत नाही, काही नाही मिळाले तरी त्याची इच्छा धरत नाही, ज्याच्या अंतःकरणामध्ये मी आणि माझे यांचे स्मरण राहत नाही, अर्जुना, तो सदोदित संन्यासीच आहे. ज्याच्या मनाची अशी तयारी झाली त्याला संगत सोडून जातात, म्हणून त्याला शाश्वत सुखाची अनायासे प्राप्ती होते. ज्या वेळेला कल्पना सुटते त्याच वेळेला संन्यास घडतो. म्हणून कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही सारखे आहेत. अर्जुना, जे पूर्णपणे अज्ञानी आहेत ते सांख्ययोग आणि कर्मयोग त्यांचे स्वरूप जाणू शकत नाहीत. ते या दोन मार्गांना भिन्न समजतात. एकाचेच चांगले आचरण करून ज्यांनी संपूर्ण रीतीने तत्वाचा अनुभव घेतला ते दोन्ही मार्ग एकच आहेत असे समजतात आणि सांख्य मार्गाने जे मिळते तेच योगाने प्राप्त होते. म्हणून अशा रीतीने या दोन मार्गात सहजच ऐक्य आहे. अर्जुना, जो निष्काम कर्म करण्याच्या रस्त्याने मोक्षरूप पर्वतावर चढतो तो परमानंदरूपी शिखर तत्वाने गाठतो आणि ज्याच्या हातून कर्मयोगाचे अनुष्ठान होत नाही ते व्यर्थ संन्यासाच्या छंदात पडतात. त्याला संन्यासाची प्राप्ती केव्हाच घडत नाही. ज्याने विषयापासून हिरावून घेतलेले आपले मन गुरुपदेशाने स्वच्छ करून आत्मस्वरूपात मुरवून ठेवले, त्याप्रमाणे संकल्पापासून दूर केल्याने त्याचे चित्त चिद्रूप झाले. त्याने तीनही लोक व्यापले आहेत. कर्ता, कर्म, कार्य हा त्रिपुटीचा व्यवहार त्याच्या ठिकाणी बंद पडतो आणि यावर त्याने सर्व कर्म जरी केली तरी तो त्याचा कर्ता होत नाही.
अर्जुना, ज्याच्या ठिकाणी मी देह अशी आठवणच नसते, याप्रमाणे शरीराचा त्याग केल्याशिवाय अव्यक्त परमात्म्याचे सर्व गुण त्या कर्मयोगाच्या ठिकाणी स्पष्टपणे अनुभवास येतात. तो इतर लोकांप्रमाणे शरीरात असून सर्व व्यवहार करत असताना दिसतो. तो आपल्या अनुभवाच्या सामर्थ्यावर यांचा करता मुळीच होत नाही. ज्या वेळेला तो भ्रांतिरूप अंथरुणावर झोपला होता त्यावेळी स्वप्नाच्या सुखाने घेरला होता. मग ज्ञानाचा उदय झाल्यावर तो जागा झाला, म्हणून तो आपल्याला करता समजत नाही. जो ब्रह्माच्या ठिकाणी कर्म अर्पण करून फलाची आसक्ती टाकून कर्म करतो तो कमलपत्र जसे पाण्यापासून अलिप्त असते तसा पापापासून अलिप्त असतो. कर्मयोगी केवळ शरीराने, मनाने, बुद्धीने आणि इंद्रियाने फलाशक्ती टाकून कर्म करतात, म्हणून त्यांची चित्तशुद्धी झालेली नसते. ते अहंकार विरहित कर्म करतात, म्हणून ते कर्म करत असूनही शुद्ध असतात. जे कर्म बुद्धीला समजवण्यापूर्वी मग मनात विचार येण्याच्या अगोदर होते त्या कर्माच्या व्यवहाराला कायिक व्यवहार म्हणतात. योगी केवळ शरीरानेच कर्म करतात. पंचभूतांचे बनलेले हे शरीर ज्या वेळेला झोपलेले असते त्यावेळेला एकटे मनच स्वप्नात व्यवहार करते. हे एक आश्चर्य आहे. या वासनेचा विस्तार फार मोठा आहे. तो देहाला जागे होऊ देत नाही, पण सुखदुःखाचा भोग भोगवते. अरे, इंद्रियांना ज्याचा पत्ता नसतो असे जे कर्म उत्पन्न होते त्यास केवळ मानसिक कर्म म्हणतात. योगी तेही कर्म करतात, पण ते त्या कर्माने बांधले जात नाही, कारण त्यांनी अहंकाराची संगती टाकलेली असते. ते प्रयोजना वाचून जे काही करतात ते सर्व केवळ इंद्रियांचेच कर्म आहे. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, सर्व ठिकाणी बुद्धीच जाणण्याचे काम करते. ते कर्मयोगी बुद्धी पुढे करून मनपूर्वक कर्म करतात, पण ते नैष्कर्म्य स्थितीतच प्राप्त झालेल्या पुरुषांपेक्षाही मुक्त दिसतात, कारण यांच्यामध्ये बुद्धीपासून देहापर्यंत कुठेही अहंकाराचे स्मरणच नसते. म्हणून अशा कर्माचे आचरण करत असतानाही ते शुद्धच असतात. कर्तेपणाचा अहंकार टाकून केलेले जे कर्म तेच नैष्कर्म्य कर्म आहे. ही गुरुकडून कळणारी मर्माची गोष्ट प्राप्त पुरुष समजतात. आता माझ्या बोलण्यातील शांत रसाच्या पुराने मर्यादा सोडली आहे, कारण मला बोलण्याच्या पलीकडील गोष्टी तुला सांगता आल्या. ज्याचा इंद्रियाविषयींचा पराधीनपणा चांगल्या तऱ्हेने नाहीसा झाला आहे त्यांनाच हे ऐकण्याची योग्यता आहे. कृष्ण आणि अर्जुन या दोघात झालेले संभाषण एवढा वेळ ऐकले ते लक्षात घेऊन यापुढे ऐका. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, आता तुला कृतकृत्य झालेल्या पुरुषाचे चिन्ह संपूर्ण सांगतो, तू चांगले लक्ष देऊन ऐक. या जगात ज्ञानयोगाने जो संपन्न झाला आहे आणि ज्याला कर्मफलाचा वीट आला आहे त्याला शांती किंवा मोक्ष मिळतो व फलाच्या ठिकाणी आसक्त असलेला मनुष्य कामाच्या योगाने प्रेरित झाल्यामुळे बंधन पावतो. सर्व कर्माच्या मनाने साक्षात नसून संन्यास घेऊन जितेंद्रिय पुरुष नवद्वारांच्या या देहरूपी नगरात सर्व करूनही काही न करता व न करविता आनंदाने राहतो. सर्वेश्वर विश्वाची निर्मिती, त्यातील व्यापार व त्या व्यापारांचा फलाशी संयोग यापैकी काहीही उत्पन्न करत नाही. हे सर्व स्वभावाने म्हणजेच प्रकृतीकडूनच होत असते. तो या जगातील सर्व प्राण्यांना व्यापून असतो, परंतु केव्हाही कोणाची आसक्ती धरत नाही. हे जग उत्पन्न होते व नाहीसे होते, त्याची त्यास खबरही नसते. ईश्वर कोणाचे पाप घेत नाही आणि पुण्यही घेत नाही. अज्ञानाने ज्ञान आच्छादलेले आहे, म्हणून प्राणी मोह पावतात. म्हणजेच ईश्वर सर्व करता आहे असे समजतात. स्वगुण स्वरूपाच्या संगतीने तो सगुण होऊन तो क्रीडा करतो, परंतु त्या समर्थाच्या निरूपणाला मलिनपणा येत नाही. तो उत्पन्न करतो, पालन करतो, संहार करतो असे त्याच्या कर्तृत्वाविषयी सर्व लोकात वर्णन होते. अर्जुना, हे केवळ एक अज्ञान आहे, पण ज्यांचे ते अज्ञान परमात्म्याच्या ज्ञानाने नाश पावले आहे त्यांना ते ज्ञान सर्व वस्तूंच्या ठिकाणी ही वस्तू तिचे सूर्याप्रमाणे प्रकाशन करते. तर हा होता अध्याय 5वा ज्ञानकर्मयोगाचा पहिला भाग.